रोटरी क्लब ऑफ औरंगा रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद इलाइटच्या आज पदग्रहण समारोह होता, त्याच्या प्रित्यर्थ आपण इथे भेटलेलो आहे. आ- मला फक्त एवढंच सांगायचं आहे शॉर्टमध्ये की आपण ग्लोबल ग्रँट बद्दल तर अध्यक्ष महाराज आमचे सांगतील आहे, पण मी एवढं सांगेन आहे की शिक्षा विभागामध्ये आम्ही जास्त काम करतो. शिक्षा विभागात आम्ही काम करतो, तर डिजिटल डिजिटल शिक्षा मिळायला पाहिजे मुलांना, जे घरी पण करू शकतात किंवा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. शंभर रुपयात आम्हाला ते कार्ड मिळतं, जे आम्ही मुलांना प्रोव्हाइड करणार आहे, मॅक्झिमम मुलांना, ज्यांनी ते वर्षभर त्याचा फायदा घेऊ शकतात आणि स्वतःचं शिक्षणाचं लेव्हल वाढवू शकतात. म्हणून आम्ही जास्त प्रयत्न करणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही पर्यावरणाकरता पण पुष्कळ काम करतोय आणि जसं आमच्या गेस्ट लोकांनी सांगितलं की आम्ही लक्ष ठेवायला पाहिजे की झाडं जगतायत की नाही, त्याच्याही करता आणि अवेअरनेस कॅम्प आम्ही चालवतो की मुलांनी शाळेतले जे झाडं लावली किंवा जेही प्रोजेक्ट करतोय ते टीचर आणि मुलांनी त्याचा जास्तीत जास्त लक- जाणीवपूर्वक उपयोग करायला पाहिजे. Thank you. मी माधुरी सांगवीकर.
भाई सोमय्या. मी रोटरी क्लबचा प्रेसिडेंट हसमुखभाई सोमय्या. मी तुम्हाला यावर्षी आम्ही गु- अं, पन्नास पन्नास लाखाचे दोन ग्लोबल ग्रँट करणार आहोत. त्याचा पहिला जो आहे तो ग्रामीण भागामध्ये कॉलेज कॉलेजमध्ये प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि जल संवर्धनसाठी आम्ही फंड देणार आहोत. आणि दुसरं जे आहे ते नामांकित वृद्धाश्रमला आम्ही फिजिओथेरपीचं संच देणार आहोत. हे दोन्ही प्रोजेक्ट पन्नास पन्नास लाखाचे असेल. आणि पुढच्या आठवड्या पुढच्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही तीन लाखाची डिजिटल एक्सरे मशीन आम्ही अ, महानगरपालिका आरोग्य विभाग एन आठ सिडकोमध्ये देणार आहोत. त्याचं फंड्स आम्हाला यू केमधून श्री श्रीकांत पांडे साहेबांनी आम्हाला दिलं आहे. त्यासाठी माधुरी सांगवीकरनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि बाकी आमचे ऑनलाईन जे प्रोजेक्ट चालू असतात, वसुंधरा, वेद आणि रोजगार हमीचे आणि जे विद्यार्थ्यांना जे पण ओ टी पी नवीन हे देणार आहे विद्यार्थ्यांना की त्यामुळे त्यांना अ, जे क्लासेसला जावं लागतात आणि त्यांना खूप पैसे द्यावे लागतात, ते त्यासाठी आम्ही शंभर रुपयाचं ओ टी पी एक प्लॅटफॉर्म एक आलेलं आहे, ते आम्ही फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना देणार आहे.
तेही आम्ही मानतो, करू आणि असेच तुमच्या लोकांचं सहकार्य असू दे. आणि सांगवीकरांना की ते मला घरी पण खूप कॉपरेट करतात, रोटरी करतात. सांगवीकर साहेब ऐकताय की नाही?
अच्छा, मी तर म्हटलं की जेवायला.